Hello, welcome back to Prageet World. तर आज मी मस्त अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आणि आज भरपूर असा पाऊस झाला आहे, म्हणजे दोन दिवसापासून, कालपासून होतोय पाऊस. याच्या आधी एक आठ दिवस पाऊस नव्हता, तर आता चांगला पाऊस झाला आहे. त्यामुळे आता बाहेर पण गार्डनमध्ये वगैरे खेळायला जायचा काही तेवढा प्रश्नच नाही आला. नाहीतर एक चार पाच दिवस झाले मी टियाला रोज संध्याकाळी गार्डनमध्ये खेळायला घेऊन जात असते, तर त्यामुळे ती आज बाहेरच इथं पोर्चमध्ये खेळत असते. आणि सध्या तिचं इथंच खेळायचं रुटीन चालू आहे. आत्ता पण ती खेळायला गेली आहे आणि आता संध्याकाळचा टायमिंग आहे, तर मी स्वयंपाक बनवणार आहे. स्वयंपाकामध्ये तसं तर चपाती आहेतच, तर एक दोन भाकरी टाकेल आणि त्यासोबत भाजी बनवणार आहे. तर पावसाळ्यामध्ये भाज्यांचं पण कसं, बाहेर ज्या भाज्या असतात त्या पावसामध्ये भिजलेल्या असतात, काही भाज्या खराब असतात, त्यामुळे खूप जास्त अशा भाज्या पण पावसाळ्यातल्या मला तरी खावाशा वाटत नाहीत आणि त्यामुळे जास्त काही भाज्या आणण्यात पण येत नाहीत. एक लागेल तशा लागेल तशा आणत असतो. तर मग आज मी घरच्या घरीच जे वाटाणे असतात तर ते वाटाणे भिजत घातले होते, तर त्याचीच भाजी बनवणार आहे मस्त. आणि बटाटे, टोमॅटो, कांदे तर घरी असतातच, हे मग कोणत्या पण भाजीमध्ये लागतात, त्यामुळे ते तर बारा महिने असतातच घरी, तर ते पण आहेत. तर त्यापासून मी मस्त अशी आज झणझणीत भाजी बनवणार आहे, जी की पावसाळ्यामध्ये गरम गरम खायची खूप इच्छा होते. तर छान भाजी बनवल्यानंतर गरम भाजी आणि भाकरी, तर ती तुम्ही कशासोबत पण खाऊ शकता, चपाती, भात जे काही असेल त्याच्यासोबत, कशासोबत पण ते एकदम टेस्टी लागते. तशी मी भाजी बनवणार आहे. तर आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पाहतच.
रात्रभर पाण्यामध्ये भिजत मी हे वाटाणे घातले होते आणि यासोबतच चवळीसुद्धा थोडीशी आहे मिक्स केलेली, तर याचीच मी भाजी बनवणार आहे. भाजी बनवण्यासाठी खूप कमी साहित्यामध्ये एकदम छान आणि टेस्टी अशी भाजी बनते. सगळ्यात आधी मी इथे एका कुकरमध्ये थोडंसं तेल टाकून घेतले आणि यामध्ये उभे चिरलेले कांदे घातलेले आहेत. तर कुकरच्या ऐवजी तुम्ही कढईचा वापर करायचा असेल तर करू शकता, पण आपली भांडी पण जास्त पडणार नाही धुण्यासाठी, याची काळजी घेऊन मी कुकरमध्येच ह्या सगळ्या गोष्टी करून घेत आहे. यामध्येच सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घातलेल्या आहेत आणि त्यानंतर खिसलेलं खोबरं आपल्याला घालून घ्यायचं आहे, म्हणजे हे आपण वाटण बनवून घेणार आहोत. तर चांगला कांदा लालसर झाल्यानंतरच खिसलेलं खोबरं घालायचं आणि खोबरं खूप जास्त वेळ खरपूस नाही होऊ द्यायचं, थोडं एक दोन मिनिट चांगलं परतून घ्यायचं आणि चांगलं परतून झाल्यानंतर यामध्ये मी धणे आणि जिरे एक एक चमचा घालणार आहे. तर आपण नंतर डायरेक्टली बऱ्याच भाज्यांमध्ये धणे जिरेची पूड वापरतो, तर तसंच मी यामध्ये इथे आधी घालून घेणार आहे, जेणेकरून ते पण चांगले मिक्सरमधून बारीक होतात. आणि हे आपलं वाटण असं कोणत्या पण भाजीला तुम्ही वाटण बनवू शकता, खूप छान लागतं, एकदम टेस्टी लागतं. एक थोडासा जास्त वेळ लागतो वाटण बनवण्यासाठी, पण छान लागतं. आणि तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही असं वाटण जरी तयार करून ठेवलं फ्रीजमध्ये एक सात ते आठ दिवस तरी पण चालतं. कुठल्या पण भाजीला तुम्ही डायरेक्टली हे वापरू शकता.
हे वाटण थंड झाल्यानंतर मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचे आणि यामध्येच मी आता दोन टोमॅटो घातलेले आहेत. टोमॅटोची साईज मीडियमच आहे, खूप मोठे आणि छोटेसुद्धा नाही आहेत. तर हे मिश्रण बारीक केल्यानंतर आपलं छान अशी पेस्ट तयार होते. आता त्याच कुकरमध्ये मी परत तेल घालून भाजी बनवणार आहे. कुकरमध्ये मी दोन पळी तेल घातलं आहे आणि चांगलं तेल गरम झालं की लगेच जो आपण मसाला बनवलेला आहे, पेस्ट तयार केलेली आहे, तीच पेस्ट या कुकरमध्ये घालायची आहे. तर अशा प्रकारे चांगली पेस्ट एकदम तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे एक चार ते पाच मिनिट आणि चांगली परतल्यानंतरच पुढची जी प्रोसेस आहे ती करायची. जर पेस्ट एकदम चांगली व्यवस्थित तेलामध्ये परतली गेली चांगलं तेल सुटेपर्यंत तर भाजी आपली एकदम खमंग आणि मस्त लागते. तर अशा प्रकारे मी आता एक चार ते पाच मिनिट याला चांगलं परतून घेते. मसाल्याला चांगलं तेल सुटलेलं आहे तर त्यानंतर आपले जे काही मसाले आहेत ते यामध्ये घालायचे आहेत. चवीनुसार मीठ घातले, लाल तिखट घातले एक चमचा, अर्धा चमचा गरम मसाला आणि थोडीशी चिमूटभर हळद घातलेली आहे. तर अशा प्रकारे हे सर्व मिश्रण मिक्स झाल्यानंतर जे आपले वाटाणे आहेत तर ते वाटाणे घालायचे आहेत आणि त्यासोबत मी बटाट्याच्या फोडीसुद्धा केलेल्या आहेत, तर त्या बटाट्याच्या फोडीसुद्धा यामध्ये घालून घ्यायच्या. तर अशा प्रकारे हे पूर्ण वाटाणे आणि बटाटा मिक्स करून घ्यायचा. बटाट्याच्या फोडी बनवताना मी खूप जास्त मोठ्या आणि छोट्यासुद्धा कट केलेले नाही आहे, मीडियम साईजमध्ये ठेवलेले आहेत, जेणेकरून ते खायला पण छान लागते आणि दिसायलाही आपली भाजी मस्त दिसते. तर आत्ताच बघू शकताय भाजीला किती छान असा कलरसुद्धा आलेला आहे. तर आता भाजी आपली बऱ्यापैकी तयार होत आलेली आहे. आता याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे, त्यासाठी मी याच्यामध्ये दीड ग्लास पाणी घातलेलं आहे आणि आपल्याला किती घट्ट आणि किती पातळ ठेवायचं यानुसार पण आपण पाण्याचं प्रमाण हे कमी जास्त करू शकतो. तर आता मी दीड पाणी घातलेलं आहे, अर्धा पाणी अर्धा ग्लास पाणी शिजवण्यासाठी आणि एक ग्लास पाणी पातळ रस्सा भाजीसाठी. तर आता हे कुकर लावून ठेवायचं आणि याला एक तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. तीन शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत आणि आता तुम्ही भाजी बघू शकताय, मस्त अशी आपली इथं झणझणीत वाटाणा आणि बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. तर यावर आता आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, पण त्याआधी एकदा चेक करायचं की भाजी शिजली आहे का नाही. तर बघा तुम्ही बघू शकता तीन शिट्ट्यामध्ये एकदम चांगली भाजी शिजली जाते आणि वाटाणेसुद्धा चांगले जर भिजत घातलेले असतील बराच वेळ तर चांगले शिजले जातात आणि ही भाजी खरंच खूप छान लागते. घरामध्ये सुद्धा सगळ्यांनाच आवडली आणि सगळ्यांनीच खूप आवडीने खाल्ली. तर आता या मस्त अशी झणझणीत एकदम टेस्टी अशी भाजी आपली तयार झालेली आहे. तर कोणती पण भाजी जेव्हा आपण कोथिंबीरने गार्निश करतो तर एकदम दिसायला पण छान लागते आणि त्या भाजीची टेस्टच एक वेगळी लागते. तर त्यानुसारच मी इथे सगळ्यात शेवटी आता यावरती कोथिंबीर घालून घेतली बारीक चिरलेली आणि मस्त अशी आपली भाजी तयार आहे. तर तुम्ही ही भाजी कशा सोबतसुद्धा खाऊ शकता. तर कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा.
इथं भाजी तयार आहे आणि टिया जेवण करायचं म्हटलं तर टिया म्हणती भाजी आणि भाकरी नको. काय खायचं बाळा तुला?
भाजी आणि हे आणि पाणी.
हम्म आणि चिवडा नको का?
चिवडा दे.
एकच सांग काय खायचं तुला?
दही, चिवडा, पाणी.
दही, चिवडा आणि पाणी.
हम्म.
तू चार वाजता खाल्ले ना, मग आता जेवण करायचं भाजी भाकरीचं.
नको दे ना प्लीज.
काय द्यायचं? नाव सांग ना काय.
पाणी, वाटर आणि वाटर, बॉटल, वाटर आणि दही आणि चिवडा आणि भाकरी आणि ॲपल आणि चॉकलेट.
हं. एवढं जेवण करणार आहे?
हम्म.
सगळं फिनिश करणार आहे?
चॉकलेट नको, दही दे.
ठीक आहे. थोडंसं टाक. बस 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 बस.
आणि बोटे.
टियाने एक दोन वेळेस पाहिले आम्ही त्याच्यामध्ये थोडंसं दही आणि किंचित पाणी घालून जेवण करतो, तर तेच तसं जेवण म्हणजे चिवडा खातो अगं, तर तेच तिचं चालू आहे. आणि टिया काय खाते तू आता?
चिवडा.
चिवडा खूप आवडते का तुला? का मम्मी खूप आवडते?
हम्म?
मम्मी आवडते का चिवडा आवडते?
चिवडा होते.
मम्मी नाही आवडत? मम्मी नाही आवडत का? मम्मीकडे बघ ना, मांडी घालून नाही बसत तू. छान गुड गर्ल आहे ना तू? हां, व्हेरी गुड गर्ल. तुला मम्मी आवडते का चिवडा?
मम्मी आवडते चिवडा, बॉटल, पाणी.
बॉटल पाणी सगळं आवडते.
हम्म. हम्म. मस्त आहे.
कसं आहे? कसं आहे?
टियाने चिवडा खाल्ला आणि त्यानंतर मी पण माझं जेवण लगेच करून घेतलं. तर जी काही स्वयंपाकाची भांडी आणि जेवणाची भांडी होती तर ती मी भांडी लगेच घासून घेतली. तर हा माझा नवीन ॲप्रॉन आहे आणि खरंच खूप छान आहे आणि डेली मी हा सकाळ दुपार संध्याकाळ जेव्हा जेव्हा मी भांडी घासते तेव्हा तेव्हा हा वापरते. खरंच क्वालिटी पण याची मस्त आहे. मीशोवरून घेतलेला आहे, मला तरी फार आवडला, तोच तुमच्यासोबत शेअर करावा म्हटला. त्यानंतर आम्ही पाऊस तर भरपूर झालाच होता तरी पण आम्ही असंच वॉकिंगला गेलो आणि टिया इथे थांबली होती की तिच्या डॅडाची वाट बघत की कधी येत आहेत म्हणून. तरी पण मध्ये मध्ये घरी जा जायचं म्हणत होती, पण तरी तिला तिथेच थांबवून घेतलं.
हा ना.
प्लीज आधी नीट करायचं. अटेन्शन,
अटेन्शन तसं असते.
attention, stand at ease, stand at ease, attention, stand at ease, attention.
हम्म. <laughs> अरे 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 अरे,
चला काय आणलंय काय ना, आधी अटेन्शन कर एकदा.
अटेन्शन.
कसे असते अटेन्शन? अटेन्शन. येलो एक पडशील मागे, कुकर आहे.
इथे ठेव, इथे ठेव.
नको
अजून ठेव, अजून.
अजून ठेवू.
हॅपी.
हॅपी नाव, हॅपी ये दे, मी काढून देतो, काढून देतो प्लेटमध्ये.